बृहन्मुंबई क्षेत्रातील funnel zone, Juhu military transmission station, Kandivali, Malad, COD परिसर, संरक्षण क्षेत्रालगतच्या जमिनी आणि इतर काही कारणांमुळे काही क्षेत्रांवर इमारतीचा पुनर्विकास पूर्ण क्षमतेने करणे शक्य नाही. अशा क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास व्हावा या हेतूने नवीन हाउसिंग फॉर ऑल ही योजना तयार करून मुंबईमधील इमारतींचा पुनर्विकास करण्यास चालना देण्यात येणार आहे. या नवीन योजनेच्या माध्यमातून आपण EWS घटकासाठी 300 चौरस फुटापर्यंतचा FSI विनामूल्य प्रदान करण्यात येणार असून आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी LIG 600 चौरस फूटपर्यंतची सदनिकांची पुनर्बांधणी विनाशुल्क व्हावी यासाठी या योजनेत तरतूद करण्यात येत आहे. यासाठी लागणारा इन्सेंटिव्ह FSI देय करण्यात येत असून मूळ जमीन मालकांचा बेसिक FSIचा हक्क हा अबाधित राहील. न वापरता येणारे क्षेत्रफळ अनकन्झ्युम्ड FSI TDRच्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचे नियोजित आहे, ज्यामुळे पुनर्विकास प्रकल्पासाठी रक्कम उभारणे शक्य होईल. या नवीन योजनेमध्ये विनियोजन 33(7) आणि 33(9च्या नियमाअंतर्गत जे काही इन्सेंटिव्ह प्रीमियम किंवा अनुषंगिक फायदे नमूद केले आहेत ते कायम राहतील. या नवीन योजनेमुळे बृहन्मुंबई क्षेत्रातील सर्व पुनर्विकास प्रकल्प हे फिजिबल होऊन सर्व पुनर्विकास प्रकल्पांना चालना मिळणे शक्य होणार आहे. याशिवाय देखील पुनर्विकास प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीत येणारे अडथळे, अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. या नवीन योजनेमुळे यापूर्वी अव्यवहार्य पुनर्विकसित प्रकल्प जसे की जुहू मिलिटरी परिसर, कांदिवली, मालाड, सीओडी परिसर व्यवहार्य होईल. तेथील रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल.